पुण्यातून बातमी आहे. पुण्यामध्ये काका आणि दादांचे समर्थक आपापसात भिडलेले आहेत. दिलीप वळसे पाटील यांच्या समोरच हा राडा झालेला आहे. पुण्यामधली ही घटना आहे. पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांचे समर्थक भिडले. दिलीप वळसे पाटील यांच्या समोरच हा संपूर्ण राडा झालेला आहे. विधानसभा लढण्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे. आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये 2 तास गदारोळ सुरू होता. अजित पवार गटाचे मंत्री वळसे पाटील यांच्या विरोधामध्ये विधानसभा लढण्यास इच्छुक असणारे राशपचे देवदत्त निकम या दोघांचेही समर्थक होते. मंचावर येऊ त्यांना दिलं नाही, त्यामुळे बैठकीमध्ये वळसे पाटलांनी स्वतःचा प्रचार केला. हे सगळं घडवून आणण्यासाठी ते गुंड घेऊन आले असा आरोप देवदत्त निकमांनी केलाय.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची ही जी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा होती ती खेळीमेळीच्या वातावरणातच पार पडत असताना काही विघ्नसंतुष्टी जे लोक होती ती ज्यांना कारखान्याचं हित पाहत नाहीत अशा लोकांनी काही अडचणी आणण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे.
जरी मी विरोधात असलो की चांगलं काम होतं आहे, त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून कारखान्याकडे त्या दृष्टीने मी पाहिलं आणि सगळ्यांनी तसं पाहावं. कारण काय याच्यात चुकीचं काय आहे? एक चांगला भाव दिला जातो आहे, एक पारदर्शक कारभार या कारखान्यामध्ये होतो आहे, सगळ्या गोष्टी शेतकरी समाधानी आहेत. मग काहीतरी उकरून काढायचं आणि मग कारखान्याला बदनाम करायचं, मग काहीतरी हल्ला गुला गोंधळ घालायचा, ही प्रवृत्ती तालुक्यात नाही आहे आणि येऊ नये असं मला वाटतं.